माता रमाई जयंतीचं औचित्य साधून अपरिचित सामाजिक संस्थेच्या वतीनं इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या पुस्तकांचं वाटप केलेलं आहे.
माता रमाई जयंतीचं औचित्य साधून अपरिचित सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नगरसेविका रंजिता चाकोते यांच्या हस्ते मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 29, भवानीपेठ, सोलापूर येथील इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची पुस्तकं वाटप करण्यात आली. या उपक्रमामुळं शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा आधार मिळाला असून त्यांच्या अभ्यासाला निश्चितच चालना मिळणार आहे. समाजातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी राबवण्यात आलेला हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असल्याचं यावेळी उपस्थितांनी नमूद केलं. याप्रसंगी नगरसेविका रंजिता चाकोते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी अपरिचित सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मयूर गवते यांनी संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली.
त्यांच्या कामातून जे काही आलेली मजुरी असेल ती थोडीशी थोडीशी बचत करून त्यांना पुस्तके घेण्यासाठी दिली होती. आणि आज सुद्धा आपल्या शाळेतील मुलांना पुढील ज्ञानाचे धडे किंवा स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये टिकण्यासाठी स्पर्धा परीक्षेची बक्षिसे देण्यासाठी अपरिचित सामाजिक संस्थेकडून माननीय चाकोते मॅडमच्या हस्ते आज आपणाला ही पुस्तके मिळत आहेत. या पुस्तकाचा पुरेपूर वापर करून आपण ही आपलं जीवन घडवायचे, शाळेचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं करायचं.